एवढे अवघड प्रश्न नका विचारू मला.
काय रे, बोल बोल.
मंदारला आपण एकटं ठेवूया आणि
Ready for the fight? Ready?
Ready.
चलो.
तुळसी माळा गळा कर ठेवून कंठी का.
कासे पीतांबर कस्तूर लल्लाटी. हा.
घे घे.
ही आरती माहिती आहे मला आता.
अजून एक ओळ गाऊ का? नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह बरोबर आपण गणेशोत्सव साजरा करायला आलोय आणि माझ्यासोबत आहे Kon Hotis Tu Kay Jhalis Tu मालिकेची टीम. कसे आहात?
खूप छान.
मजेत.
मस्त.
आणि खूप छान दिसतंय खरं तर. तर सगळ्यात आधी मला असं वाटतं की दोघींपैकी कोणाला पहिली कॉम्प्लिमेंट दिली आहेस आणि काय कॉम्प्लिमेंट दिली आहेस तू?
एवढे अवघड प्रश्न नका विचारू मला.
काय रे, काय रे, बोल बोल.
यार, दोघेही सुंदर दिसत आहेत, दोघेही छान दिसत आहेत, त्यामुळे अजून काय वेगळी कॉम्प्लिमेंट देऊ मी? मला मार नाही खायचा आहे.
पण खूप छान दिसतंय दोघीही. काय सांगाल लुक बद्दल गिरिजा?
दरवर्षी प्रयत्न असतो वेगळं करायचा आणि यावेळेला थोडं मी म्हटलं सिम्पल ठेवूयात. सो मी म्हटलं ड्रेस परिधान करूयात, पण चंद्रकोर आहे. <laughs> Thank you, thank you.
खूप लक्ष वेधून घेते यार.
तर असं सिम्पल लुक ठेवलाय. उपासना फॅशन म्हणून आहे त्यांचे आउटफिट्स आहे आणि की म्हणून एक ब्रँड आहे पुण्याचा, त्यांची ज्वेलरी आहे. सो रिया पाटीलनी हे सगळं अरेंज केलंय. So thank you so much Riya.
आणि रेवती?
यावर्षी सगळं मी माझं केलेलं आहे. मेकअप मी केला, फक्त ज्वेलरी धनश्री आर्ट ज्वेल्सची आहे, बाकी साडी माझीच आहे आणि I me myself.
पण गणेशोत्सव म्हटलं की आपल्याला आरत्या बोलायला खूप आवडतात आणि सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या आरत्या बोलल्या जातात. तर नक्कीच तुमच्या आरत्या पाठ असतील. तर मी आता तुम्हाला टाळ देते आणि आता आपण तिघच तुम्ही आहात म्हणून एक गर्ल्सचा ग्रुप करूया आणि मंदारला आपण एकटं ठेवूया आणि <laughs>
Done done.
मी आरतीच्या मधली ओळ म्हणेन, त्यावरून तुम्हाला आरती ओळखायची आहे की ती कुठली आहे.
Okay Mandar.
Okay, let's try. <laughs> बघूया.
एक टाळ यश.
मग एकत्र ओळखायची आहे का?
हा, जो पहिली टाळ वाजवेल ना त्याने आरती म्हणायची.
Okay okay
तू माझ्यावर वाजला तो नाही तर माझ्यावर वाजला.
okay, ready, ready for the fight? Ready?
Ready.
चलो. जो पहिली ओळ ओळखेल त्याने टाळ वाजव.
जो पहिला ओळखेल त्यांनी पहिली टाळ वाजवेल.
ओके. बघितली बघितली बघितली.
आमचं एक
नाही बघितली.
मंदार चिटिंग करते. साही विवाद करिता पड,
पडलो परवाही हेतू भक्ता लागे पावस नवलाई.
पडलो पाऊस.
पण ही आरती कुठली आहे?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल.
अच्छा, असं पूर्ण तुला
पहिली आरती ओळखायची, पहिली सुरुवात ओळखायची
अच्छा सुरुवात परत गा.
पुढची ओळ नव्हती ओळखायची, आरती ओळखायची.
नाही, आरती ओळखायची.
ओके.
साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पास.
ते तू दासा लागे पावस लागे जय देव.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी जय तारक संजीवनी जय देवी जय देवी.
ईश्वर वरदे तारिका संजीवनी जय देव जय देव.
एक पॉइंट गेलाय तिकडे मंदार.
मी तेच बोलले होते पण.
आपण सुरुवातीची त्यांना नाही.
नाही, तो गणपतीचा आहे.
म्हणजे आता ही दुर्गे दुर्गे तर भारी होती असं ओळख.
अच्छा.
कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा. स्वामी.
मंदार तिकडे पॉइंट जात आहेत.
मी आरती बोलत होतो मनातल्या मनात.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
माझा कैवारी आला. नाही, मला माहिती आहे, पण ही मधूनच सुरू करतो ना आपण.
येईल येईल.
येईल येईल, आठवतं आता.
आरती बोल, तुला येत
हम्म.
मनात नको ना.
जय पांडुरंगा. पांडुरंगाची आरती आहे का ही? हा, पांडुरंगाची आरती.
ए यो विठ्ठल यो.
हा, बरोबर, सेम.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाला गळा.
शंकराची.
नाही. अजून एखादी ओळ गाऊ का मी? तुळसी माळा गळा कर ठेवून कंठी का.
कासे पितांबर कस्तूर लल्लाटी. हा, हे कुठलं?
मंदारनी वाजव.
नाही,
नाही.
नाही, सॉरी,
ही पांडुरंगाची आहे.
हा, पण कुठली आरती आहे?
हा, ही पांडुरंगाची.
गा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभाचा वल्लभा पावे विवलगा, जय देव जय देव.
राईच्या वल्लभा पावे जय देव जय देव.
टीम एकत्र होऊन आरत्या ओळखतात खरं तर.
हा, मग दोन दोन झाले आता पॉईंट, इक्वल झाले.
हा. अष्टो सिद्धी दासी संकट को बैरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी.
परत एकदा बोल.
अष्टो सिद्धी दासी संकट को बैरी, विघ्न विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी.
घे घे.
नाही, ही आरती माहिती आहे मला आता.
अजून एक ओळ गाऊ का?
गा.
हात लिए गुड लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाय.
शेंदूर लाल चढा, शेंदूर लाल चढा.
ये
येस.
बरं, त्याच्यानंतर रत्न खचित फरा तुझगौरी.
सुख करता दुःख हरता.
आणि लास्ट कनक.
तो तिथे जवळपास
नाही नाही, मी नाही बघितलं, मी नाही बघितलं.
नाही, नाही दिसत आहे, नाही दिसत.
असाच आहे तो.
कनकाचे ताटकरी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबरोहो नाही साम गायन करी.
कृष्णाची आरती. ए, अरे
ही पण आरती माहिती आहे मला.
तू मुद्दाम तशी करते तीस ना, ती त्याला माहितीये म्हणून तू मुद्दाम तशी आहे.
हा, परत परत बोल.
कनकाचे ताटकरी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबरहो साम गायन करी.
ही आरती बोलतो मी.
यश जिंकतोय कावेरी.
ठीक आहे, जिंकू दे आम्हाला, आम्ही नंतर एकच टीम आहोत.
आम्ही
तू सांग.
अजून एक ओळ गाऊ का?
हा गा.
लोक पहिले ज्ञान जगी,
ऐक ना, सगळंच गाऊन टाक, जाऊ दे. <laughs> जाऊ दे.
आरती ज्ञानराजा.
राईट राईट, आरती ना. ही आरती माहिती आहे, पण हे जे काही तू मधूनच बोलतेस ना, त्यामुळे सगळं कन्फ्युजन होतं.
Thank you so much आणि खूप खूप मजा आली आणि गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you तुम्हाला सुद्धा.
आणि सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया.